नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash agro lab. सध्या बऱ्यापैकी द्राक्ष बागांचे 30 ते 60 दिवसांच्या दरम्यान आपली कामं चालू आहेत. या काळातलं पाणी नियोजन आणि याच काळातलं सूक्ष्मघड निर्मितीसाठी ज्या वेगवेगळ्या आपण फवारण्या देतो त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. माझं मत यावर असं आहे की आपण जे युरॅसिल आणि 6BA किंवा 05234 जे वापरतो त्याचा दर्जा अत्यंत असणं महत्त्वाचं आहे. नाशिककडच्या किंवा सांगली भागातल्या सुद्धा किंवा सोलापूर भागातल्या बागांच्या आजूबाजू अवकाळी पाऊस पडतोय किंवा आभाळी वातावरण जास्त निर्माण होतंय, अशा वेळी टेम्परेचर खूपच कमी येतंय आणि जे आवश्यक ऊन पडणार आहे तेही पडत नाही. त्याचवेळी काही भागात टेम्परेचर अगदी 40, 42, 43पर्यंत सुद्धा चाललेलं आहे. अशा वेळी सुद्धा बागेची जी DNA आणि RNA म्हणजे डायरायबो न्यूक्लिक ॲसिड, डायऑक्सी रायबो न्यूक्लिक ॲसिड आणि रायबो न्यूक्लिक ॲसिडची जी लेवल पाहिजे ती मेंटेन राहताना दिसत नाही. त्यामुळे बाग एखाद्या वेळी फेल जाण्याची शक्यता असते. ज्यावेळी अवकाळी निर्माण होते त्यावेळीसुद्धा बागेत जिबरेलिन लेवल वाढते आणि त्यावेळीसुद्धा सूक्ष्मघड निर्मितीला मोठा अडथळा येऊ शकतो. अशा वेळी शाकीय वाढ बागेची जास्त होत असते. बागायतदार बंधूंनो, याच काळात जे आपण खत नियोजन आणि पाणी नियोजन आणि जे संजीवकांचा वापर आपण जे करतो तो अत्यंत महत्त्वाचा आहे, हे प्रामुख्यानं लक्षात घ्या. बाग अजिबात फेल जाता कामा नये. यासाठी 30 ते 60 दिवसांच्या दरम्यान किमान 10 ते 12 वेळा 05234 चांगल्या दर्जाचं, महागडं असा त्याचा अर्थ नाही, प्रसंगी तपासून घ्यावं लागलं तरीसुद्धा चालेल. 05234च्या किमान 10 ते 12 फवारण्या ह्या काळात आपल्या होणं गरजेचं आहे, अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण सूक्ष्मघड निर्मिती ही निव्वळ सूर्यप्रकाशापासून होते आणि याच काळातलं पानदेठ तपासून बागेतील झिंक, मॅग्नेशियम, बोर आणि जास्त लेवलला फॉस्फरस हे अत्यंत महत्त्वाचं ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याचवेळी बागेतील DNA आणि RNA आणि कृत्रिमरित्या सायटोकायनिन लेवल वाढवायची असेल तर वापरत असलेला आपण संजीवकांचा दर्जा अत्यंत महत्त्वाचा आणि तो तपासूनच घ्या. तपासण्याची अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. जे युरॅसिल आणतोय ते पाण्यात टाका, पाण्यात जर विरघळलं तर ते युरॅसिल नाही. 6BA पाण्यात टाका, विरघळलं तर ते 6BA नाही. 6BAचं द्रावण हे हाताला बुळबुळीत लागलं पाहिजे. ते पोटॅशियम हायड्रॉक्साईड किंवा सोडियम हायड्रॉक्साईडचं द्रावण असतं. अमोनियामध्येच युरॅसिल विरघळतो. जर युरॅसिलचं सॉल्वंट 6BAच्या सॉल्वंटमध्ये, युरॅसिल जर 6BAच्या सॉल्वंटमध्ये विरघळत असेल तर ते युरॅसिल नाही, हे प्रामुख्यानं लक्षात घ्या. मी जाहीरपणानं सांगतो की आपण दिलेला जो दर्जा आहे, यश ॲग्रो लॅबने जे युरॅसिल आणि 6BA दिले ते खरोखर सुंदर दर्जाचा देण्याचा प्रयत्न केला आहे. 250 मिलीमध्ये जर 25 ग्रॅम विरघळत नसेल तर थोडंसं शेकवेल जास्त काळ जर आपण त्यात हलवलं, लगेच पाण्यात टाकल्या टाकल्या विरघळत असेल तर तो युरॅसिलसुद्धा नाही आहे, हे लक्षात घ्या. त्या सॉल्वंटमध्ये सुद्धा टाकल्या टाकल्या विरघळत असेल तर तो युरॅसिल नाही आहे. तो 1 लिटरच्या बिसलरीच्या पाण्यात 250 ml टाका, त्यात युरॅसिल टाका, चांगलं शेक करा, अगदी वेळ लागला पाहिजे त्याला. आणि मग अशा दर्जाचं युरॅसिल जर आपण बागेला फवारलं तर बागेची DNA RNA चांगला मेंटेन राहतो. बागायतदार बंधूंनो, ह्या 30 ते 60 दिवसांच्या दरम्यान जो आपण संजीव वापरतो त्याचा दर्जा चांगला देण्याचा प्रयत्न करावा असं माझं मत आहे. धन्यवाद.